नमस्कार. आज इथे कविता सादर करायला दिल्याबद्दल आयोजकांचे मी आभार मानते आणि आणि सर्व रसिकांचं मनापासून स्वागत करते. माझ्या माझ्या कवितेचं शीर्षक आहे आशिष. पितृपक्षात एकदा सारे कावळे गेले संपावर. पितृपक्षात एकदा सारे कावळे गेले संपावर, काळ्या फिती बांधून पायी बसले जाऊन झाडावर. काळ्या फिती बांधून पायी बसले जाऊन झाडावर. एरवी कधी आलो म्हणती, एरवी कधी आलो म्हणती सहजच तुमच्या वस्तीवर. एरवी कधी आलो म्हणती सहजच तुमच्या वस्तीवर, दूर हकलून देता की आमच्यात कसले शोधता पितर. दूर हकलून देता की आमच्यात कसले शोधता पितर. सुग्रास भोजनाचे पान घ्यायला, सुग्रास भोजनाचे पान घ्यायला येईना एकही जमिनीवर. सुग्रास भोजनाचे पान घ्यायला येईना एकही जमिनीवर. आत्ता का बोलवता आम्हा म्हणता म्हणता झाले कातर. आत्ता का बोलवता आम्हा म्हणता म्हणता झाले कातर. खास देऊन आज आम्हा, खास देऊन आज आम्हा वाटते तुम्हा कृतार्थ जर. खास देऊन आज आम्हा वाटते तुम्हा कृतार्थ जर. स्थावराचा मोह का करतो मग मात इथे हळव्या मायेवर. स्थावराचा मोह का करतो मग मात इथे हळव्या मायेवर. सोबत असता फिरवून घ्या रे, सोबत असता फिरवून घ्या रे थरथरणारे हात पाठीवर. सोबत असता फिरवून घ्या रे थरथरणारे हात पाठीवर. भरभरून घ्यावे आशिष त्यांचे, भरभरून घ्यावे आशिष त्यांचे. निरर्थक सारे सोहळे नंतर, निरर्थक सारे सोहळे नंतर. धन्यवाद.